तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. संजय शिरसाट, संजय शिरसाट. युवा संघटनेचा, युवा संघटनेचा, युवा संघटनेचा, युवा संघटनेचा. संजय शिरसाट, संजय शिरसाट. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. आज आम्ही अध्यक्ष प्राध्यापक विधान भवनामध्ये 15 जुलै रोजी प्रश्न उत्तराच्या तासामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा जो विषय चालू होता, त्या विषयामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाबद्दल प्रश्न विचारला असता समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचे उत्तर देत असतेवेळेस महात्मा बसवेश्वर यांच्या एकेरी भाषेमध्ये उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याबद्दल युवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या आवाहनानुसार सर्व राज्यभरामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संजय शिरसाट यांचा निषेध करून आम्ही या ठिकाणी त्यांच्यावर निषेध करत आहोत. जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये महात्मा बसवेश्वर हे महान संत होते, महान विचारवंत होते, जेणेकरून या भारतामध्ये चारच महात्मे होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी. या चार महात्म्यापैकी एक थोर महात्म्य आहेत ते महात्मा बसवेश्वर. या महात्मा बसवेश्वराचा अनादर करणाऱ्या संजय शिरसाटचा अर्धापूर तालुका शिवसेनेच्या आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला आणि महात्मा बसवेश्वर यांचा जो अवमान झाला, त्या अवमानामध्ये आपण त्यांना संजय शिरसाट यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि सर्व पोलीस मित्रांनी सुद्धा, पोलीस बांधवांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य देऊन आमच्या या आंदोलनाला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
युवा संघटनेचा,
युवा संघटनेचा, युवा संघटनेचा. संजय शिरसाट, संजय शिरसाट, संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर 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 हर. युवा संघटनेचा, युवा संघटनेचा.